घटनाक्रम वेगळा, दोघांच्या स्टेटमेंटमध्येही तफावत. भिगवणमधील तरुणी आईसमोर आल्यानंतर काय घडलं? संदीप गिल यांची A to Z माहिती. इंदापूरमधील भिगवण भागातील घटनेची चर्चा सध्या राज्यभरात सुरू आहे. भिगवणमध्ये आई आणि भावासोबत लग्नासाठी सोन्याची खरेदी करून दुचाकीवरून घरी परतत असताना 21 वर्षीय तरुणीचे भर दिवसा अपहरण झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 17 दुपारी 4च्या सुमारास घडली. तरुणीच्या आईला आणि भावाला मारहाण करत डोळ्यात मिरची पूड टाकून दोन सख्या भावांनी तरुणीला जबरदस्तीने टेम्पोमध्ये नेल्याची फिर्याद तरुणीच्या घरातील व्यक्तींनी पोलिसांना दिली. मात्र हे सगळं खोटं असल्याचं तरुणीने स्पष्ट केलंय. संबंधित तरुणीने जबरदस्तीने नाही तर माझ्या स्वइच्छेने मी निघून गेले असल्याचं स्पष्ट केले. तसेच काल मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास बारामती पोलीस स्थानकात देखील संबंधित तरुणी उपस्थित राहिली. त्यानंतर आज दुपारी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी पत्रकार परिषद घेऊन भिगवण अपहरण घटनेची सविस्तर माहिती दिली. सदर प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. मुलीच्या आई आणि भावाचं म्हणणं ऐकून घेतलं गेलंय. त्या मुलीने आपल्या आई आणि भावासमोर देखील आपलं म्हणणं मांडलंय. मात्र तिच्या आई आणि भावाचा वेगळा आरोप असल्यानं आम्ही आता आणखीन चौकशी करत आहोत. संबंधित तरुणीने कोर्टासमोरही तिचं सगळं म्हणणं मांडलंय. दोघांचेही स्टेटमेंट घटनाक्रम जो सांगितला तो वेगळा आहे. सगळ्यामध्ये तफावत आहे, त्यामुळे सखोल तपास करत आहोत. आई आणि मुलीची भेट झालेली आहे. त्यांनी आपापसात संवादही केलाय. मात्र मुलीने तिच्या आईकडे जाण्यास नकार दिलाय, अशी माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी दिली आहे.
भिगवण पोलीस स्टेशन अंतर्गत जे परवा एक गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर पुढील तपासादरम्यान जे त्या गुन्ह्याचे विक्टिम आणि अक्युज्ड होते ते पोलिसाची बारामती शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आले होते काल रात्री आणि तेव्हापासून त्या गुन्ह्याचं पुढील तपास करत असताना जाब जबाब विचारण्यात आले आणि त्या जाब जबाबादरम्यान जे त्या गुन्ह्या नमूद महिला आहे त्याचा जबाब नोंदवल्यानंतर पुढे माननीय कोर्टाच्या समोर त्याचा जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या गुन्ह्याचा सध्या चालू आहे.
त्यांचे आई वडील सुद्धा एक, म्हणजे आई आणि भाऊ सुद्धा आले होते आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्यासमोर देखील जी घटना आहे, आता तिने माध्यमांसमोर येऊन सुद्धा काही सांगितलं, काय त्याच्यामध्ये तथ्य आहे? आता आपण काय त्याच्यावर कारवाई करणार आहात, पुढे काय औषध?
ऑफेन्स ते ऑलरेडी रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्यानंतर आता त्याचे घराचे जे लोक आहे, त्याचे आई, त्याचे भाऊ सुद्धा येऊन इथे त्यांनी त्याचा मत मांडलेला आहे. त्यांची इथे त्यांना बोलण्याची संधी होती, परंतु त्या महिलाने, यंग महिलाने आपला मत जे आहे ते आई आणि भावासमोर मांडलेला आहे आणि त्यांचा आपसात जे मत आहे ते वेगळं आहे आणि महिलाने आपला जे वर्जन दिलेलं आहे, जसा की आपण पाहिला की अगोदर त्यांनी एक व्हिडिओ पाठवली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा पोलिसाकडे येण्याच्या अगोदर त्यांनी एका ठिकाणी एक व्हिडिओ मार्फत त्यांचा जे मत आहे ते दिला होता आणि त्यांनी त्यांचा तीच मत आहे की ते स्वतःहून गेली होती, परंतु नेमका जे त्याची आई, घरचे जे सदस्य आहे त्याचा म्हणणं वेगळा आहे. आता हे दोघे मत आहे, ते दोघे मताचा आम्ही आता बारकाईने तपास करीत आहोत. म्हणून मी त्या यंग महिलाला मान्य कोर्टासमोर जबाबसाठी आज पोलिसांनी हजर केला होता. ते जबाब झालेला आहे. पुढील तपास चालू आहे. नेमका त्यांनी त्याचा हे मत जसा दिलेला आहे तसाच आहे किंवा त्याचे मते अजून कुठल्याही प्रकारच्या जे शक्यता असेल त्याची तपासणी चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Indapur.